त्रिपुरा राज्य हे राज्य म्हणून केव्हा स्थापन झाले? त्रिपुरा राज्य हे राज्य म्हणून केव्हा स्थापन झाले? पर्याय आहेत पर्याय ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, बी एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, सी एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर आणि डी एक नोव्हेंबर दोन हजार. आणि बरोबर पर्याय सी एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर. उत्तर प्रदेश राज्याची निर्मिती केव्हा झाली? उत्तर प्रदेश या राज्याची निर्मिती केव्हा झाली? पर्याय आहेत पर्याय ए एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर, बी एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, सी एक नोव्हेंबर दोन हजार आणि डी एक जानेवारी एकोणीसशे पन्नास. आणि बरोबर पर्याय आहे डी चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पश्चिम बंगाल राज्याची स्थापना केव्हा झाली? पश्चिम बंगाल या राज्याची स्थापना केव्हा झाली? पर्याय आहेत पर्याय ए एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर, बी चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सी एक नोव्हेंबर दोन हजार आणि डी एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. छत्तीसगड राज्याची स्थापना केव्हा झाली? छत्तीसगड या राज्याची स्थापना केव्हा झाली? पर्याय आहेत पर्याय ए एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, बी वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी, सी एक नोव्हेंबर दोन हजार आणि डी एक मे एकोणीसशे साठ. आणि बरोबर पर्याय सी एक नोव्हेंबर दोन हजार. उत्तराखंड राज्याची स्थापना केव्हा झाली? उत्तराखंड या राज्याची स्थापना केव्हा झाली? पर्याय आहेत पर्याय ए नऊ नोव्हेंबर दोन हजार, बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे साठ, सी वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि डी एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. आणि बरोबर पर्याय ए नऊ नोव्हेंबर दोन हजार. नागालँड राज्याची स्थापना केव्हा झाली? नागालँड या राज्याची स्थापना केव्हा झाली? पर्याय आहेत पर्याय ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे साठ, बी बावीस मार्च एकोणीसशे बारा, सी एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट आणि डी एक मे एकोणीसशे साठ.
आणि बरोबर पर्याय सी एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट. झारखंड राज्य केव्हा निर्माण झाले? झारखंड हे राज्य केव्हा निर्माण झाले? पर्याय आहेत पर्याय ए तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी, बी पंधरा नोव्हेंबर दोन हजार, सी एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट आणि डी पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी पंधरा नोव्हेंबर दोन हजार. मेघालय राज्याची निर्मिती केव्हा झाली? मेघालय या राज्याची निर्मिती केव्हा झाली? पर्याय आहेत पर्याय ए एक मे एकोणीसशे साठ, बी एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर, सी पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर आणि डी दोन जून दोन हजार चौदा. आणि बरोबर पर्याय आहे बी एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर.